नमस्कार मंडळी, कशात? Allrounder च्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत. मंडळी, तुमच्या लक्षात आता आलं असेल की ganesh उत्सवाची धूमधाम आता चालू झालेली आहे. चाकरमान्यांना कोकणाकडे जाण्याचे वेध लागलेले आहे आणि कोकणातील ganesh utsav हा अत्यंत स्पेशल असतो, हे अख्ख्या जगाला ठाऊक आहे. काय असतं याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपापल्या घरी बाप्पा जो येणार आहे तो कुठल्या पद्धतीचा असेल, मोरावरती बसलेला आहे, उंदरावरती बसलेला आहे की लालबागचा राजा आहे, असे वेगवेगळ्या पद्धतीची जी मांडणी असते, वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या मूर्ती असतात ना, ह्या मूर्तीचं आकर्षण हे सगळ्यांना असतं. आमच्या लहानपणीच्या काळामध्ये आमचे आजी आजोबा सांगायचे, बाबा आपल्या घरामध्ये अशा अशा पद्धतीची मूर्ती असते, आणि त्यांचं ऐकून आम्ही तशा पद्धतीची मूर्ती दरवर्षी आपण आणायचो. पण आता आता आमच्या पुढची पिढी आता आलेली आहे आणि ती पिढी आता हट्ट धरते आमच्याकडे की नाही, आपल्याला गणपती बघायला जायचं आहे आणि आपल्याला तो गणपती आता चॉईस करायचा आहे, त्यातला कुठला आणायचा ते. आणि मुलांचा हट्ट हा आता आपण त्याला नाही बोलू शकत नाही. थकलेला असताना सुद्धा आता आम्हाला ते गणपतीची मूर्ती बघण्यासाठी जायचं आहे आणि पाहायचं. आमच्या गावामध्ये ऑलरेडी दोन गणपतीचे कारखाने आहेत आणि बऱ्याचशा गावांमध्ये पंचक्रोशीमध्ये साधारणतः इथले गणपती इथून जात असतात. चांगल्या पद्धतीचं मूर्तीचं रंगकाम, आखणी, रेखाटणी ही केलेली असते. आणि आपण चला आता आपण भेट द्यायला जाऊया. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि सोबत आहेत आता गणपती बघण्यासाठी निघाले आहेत आमच्या घरची सगळी बालगोपाळ मंडळी. या यांचा हट्ट तर आपण काय नाही म्हणू शकत नाही. चला आता त्यांना घेऊन आपण जात आहोत. साधारणतः ही परिस्थिती पाहिलीत, अशा पद्धतीचं हे वातावरण खूपच सुंदर. येणाऱ्या ganesh उत्सवाचं स्वागत करण्यासाठी वरुण राजा सुद्धा सज्ज झालेला आहे. काय माहिती यावर्षी कदाचित पावसाचं प्रमाण सुद्धा आता खूप आहे. मध्ये हा पाऊस थांबला होता, परंतु आता जर बघायला गेलं ना तर आज तर दिवसभर हा पाऊस लागतोय. आज घराच्या दिवसभर बाहेर पडता येत नव्हतं, परंतु आता आम्ही निघालेलो आहोत. इकडे बघताय कशा पद्धतीची तयारी आमच्या कोकणामध्ये चालू झालेली आहे. घराला रंगकाम म्हणजे घरामध्ये गणपती असो अगर नसो, परंतु प्रत्येकाची ही तयारी ही वेगळ्या पद्धतीची असते. सुंदर सुंदर सजलेली घरं आता तुम्हाला जागोजागी बघायला मिळणार. आता माणसाला मोकळे नाहीये. भात लावण्याची कामं झाल्यानंतर थोडा वेळ तो निवांत होता, परंतु आता पुन्हा एकदा त्याच्या कामाने जोर धरलेला आहे. आता दिवस नाही तर आता आम्ही तास मोजतोय, किती तास शिल्लक राहिले, इतकी आतुरता आता बाप्पाची लागलेली आहे आम्हाला. गेल्या वर्षी आपण बाप्पा बघायला गेलेलो, कोण कोण आलेलं?
मी मी
हा होय काय? गेल्या वर्षी आपल्या इथं बाप्पा कुठल्या पद्धतीचा होता?
मोरावरचा.
हा,
मोरावरचा.
मोरावरती. कोणी चॉईस केलेला तो?
आम्ही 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 आम्ही
हा, यावर्षी आता काय आहे बघून आलात की काय एकदा तरी?
नाही.
आता ह्याने एक दोन वेळा ते जाऊन आलेले आहेत आणि आता मला धरून नेत आहेत ते, म्हणजे त्यांचा काहीतरी प्लॅन ठरलेला असेल तर बहुतेक आता मला सांगणार. ठीक आहे, चला आपण जाऊया. हा आमच्या गावातील मुख्य रस्ता, बाप्पाच्या येण्या जाण्याचा मार्ग हा हाच आहे. कोकणातले हे निसर्ग सौंदर्य पाहिल्यानंतर लहानपणीच्या कवितेतील एक ओळी आठवतात. हिरवे हिरवे गार गालीचे हरितृणाच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ती खेळत होती. मनाला प्रसन्न करून टाकणारे हे सगळे वातावरण. हे जे समोर जे घर दिसते हाच तो गणपतीचा कारखाना. इथे आपण जाऊया. आमचं ग्रामपंचायत कार्यालय रस्त्याला लागूनच आहे. आमच्या गावाचं जर वैशिष्ट्य पाहिले ना तर गावाच्या सभोवताली शेती आहे आणि इतर गावाच्या मानाने शेतीचं क्षेत्र आजही बऱ्यापैकी अबाधित ठेवण्यामध्ये इथला शेतकरी यशस्वी ठरला आहे. सार्वजनिक कार्यक्रम गावचे या स्टेजवरती होत असतात. तुळशी गावातील कामतवाडी या ठिकाणी असणारा हा ganesh मूर्तीचा कारखाना गेले कित्येक वर्षे पिढ्यानपिढ्या आजही कला जोपासत असलेले आज मूर्तिकार म्हणजे प्रथमेश सागवेकर यात आपल्याला बघायला मिळत आहेत. वेगवेगळ्या मूर्तींची मांडणी या ठिकाणी केलेली आहे. काही कामं शंभर टक्के पूर्ण झालेली आहेत तर काही फायनल स्टेजला आलेली आहेत. मंडळी, सांगायला इथे वाटतं की या गा- आमच्या गावामध्ये काही विशिष्ट लोकांचे गणपती मोठ्या मोठ्या साईजचे असतात, त्याच्यापैकीच ही एक खूपच सुंदर अशी. हा बॅकग्राऊंडचा सीन कुठला आहे इथला? हां, यावर्षी राम मंदिराची एक क्रेज राहणार आहे नक्की. आणि बघा, पाठीमागे आपण पाहतोय राम मंदिराच्या समोर गणपती बाप्पा विराजमान झालेला आहे. बाप्पाचं हे गोजीरं साजीरं रूप किती पाहावं, किती वेळ पाहावं तेवढं कमीच. याचं हे तेज मनाला खूप प्रसन्न करून टाकणारं ठरतं. थोड्याशा वेगळ्या मॉडेलमध्ये, परंतु ही एक राम मंदिराचीच प्रतिकृती आपल्याला बघायला मिळते. जास्वंदीच्या फुलावरील गणपती खरोखर एक आकर्षण. या ठिकाणी सुद्धा खूपच सुंदर सुंदर मूर्त्या मोठ्या फायनल केलेल्या आहेत.
ही मूर्ती पाहून खूपच आपल्याला सुद्धा प्रसन्न वाटेल. इतक्या सुंदर पद्धतीने फेटा मार बांधलेला आहे, सुंदर पद्धतीने नटवलेली ही मूर्ती. खरोखर गणरायाचं हे विलोभनीय दृश्य मनाला प्रसन्न करून टाकणारे ठरते. मंडळी, ज्या कारखान्याला आपण भेट देत आहोत की स्वर्गीय शांताराम केशव सागवेकर, आम्ही पाहत असताना यांच्यापासून आम्ही हा ग कारखाना आम्ही पाहत आलो आहे. कदाचित त्याच्या अगोदरपासून सुद्धा हा कारखाना चालू असेल. त्याच्यानंतर हा वारसा पुन्हा त्यांचा मुलगा कैलासवासी सुरेश सागवेकर यांचीसुद्धा कारकीर्द आम्ही पाहिलेली आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत आताच्या पिढीने सुद्धा याच्यामध्ये नाविन्यपूर्वता निर्माण करत वेगवेगळे क्रेज निर्माण केले आहेत. सुरेश सागवेकर यांना आम्ही नाना म्हणून हाक मारायचो कायम, असे अख्ख्या गावचे नाना आज हयात नाहीत, परंतु त्यांच्या सगळ्या ह्या आठवणींना उजाळा या गणेशोत्सवाच्या निमित्तानं नक्कीच मिळत असतो. आता आपण या पिढीतील त्यांचे वारसदार यांच्याशी आता आपण चर्चा करणार आहोत. हे आहेत प्रथमेश सागवेकर.
नमस्कार.
सागवेकर कुटुंबियांचा हा गणपती कारखाना हा तालुक्यामध्ये एक प्रसिद्ध कारखाना आहे. इथून बऱ्याच गावांमध्ये मूर्त्या जात असतात आणि पिढ्यानपिढ्या ही परंपरा चालवण्यामध्ये आजपर्यंत हे यशस्वी ठरलेले हे सागवेकर कुटुंबीय अनेक जणांना तसं अगदी घरापासून ओळखीचं झालेलं आहे. आमच्या घरामध्ये सुद्धा असणारी मूर्ती इथूनच येते. आम्ही लहानपणापासून म्हणजे या ganesh मूर्तीच्या निमित्ताने का होईना इथे येण्याचा एक आम्हाला कायम योगायोग येत असतो. आज आपण त्यांच्याशी बातचीत करूया. कित्येक किती व वर्ष हा जो कारखाना चालू आहे याचा थोडंसं आपल्याला एक इतिहास सांगतील. प्रथमेश, सर्वप्रथम Allrounder कोकणतर्फे तुझं तुझं एक स्वागत करतो.
धन्यवाद.
या आताच्या ह्या पिढीमध्ये सुद्धा नुसता कारखाना जोपासतोय अशातला भाग नाही, तर त्याच्यामध्ये ज्या ज्या नवीनमध्ये नाविन्यपूर्णता म्हणजे इनोव्हेटिव्ह ज्या काही आयडियाज तयार होतात त्यासुद्धा तू प्र सर्वप्रथम डोक्यामध्ये घेऊन तशा तू अंमलात आणण्यास ठरव या ठिकाणी आणण्याचा तू प्रयत्न केला आहेस. यावर्षीचं विशेष आकर्षण गणपती मूर्तींमध्ये असं काय तू तयार केलेलं आहे?
या वर्षीचं मेन म्हणजे नवीन आकर्षण म्हटलं तर राम मंदिर, म्हणजे श्रीरामाचे जे मंदिर त्याचे ओपनिंग झालं होतं, तर ते हे क्रेज लोकांमध्ये आहे.
हां, म्हणजे हल्ली यावर्षी संपूर्ण हिंदुस्थानामध्ये राम मंदिराची जी क्रेज आहे, जय श्रीराम हा नारा हा एक वेगळ्या दर्जेदार पद्धतीने जो यावर्षी आता आपण घेतला जातोय त्याची क्रेज ही नक्कीच राहणार होती. ते बरोबर धागा पकडत गणपती उत्सवामध्ये ते आलेला आहे.
तसेच खेकड्यांवर किंवा मासे बा हरणी शेजारी किंवा मोर अशा नवनवीन मूर्त्या आलेल्या आहेत आपल्याकडे.
त्याचबरोबर हां हां साधारण काय कितवी पिढी ही या व्यवसायामध्ये आहे आपली?
हा व्यवसाय आमचे पंजोबांपासून हा व्यवसाय चाललेला आहे.
मगाशी मी तुम्हाला आजोबांची फक्त ओळख करून दिलेली, कारण आमचं लाईफ पिरियड आहे हा तिथपर्यंतच होता.
हो.
म्हणजे आता प्रथमेश सांगतोय की पंजोबांपासून चालत असलेला हा कारखाना आणि अक्षरशः एखादा व्यवसाय इतक्या पिढ्यानपिढ्यात चालणं, त्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण जपास जोपासणं ही साधी गोष्ट नाही आहे. परंतु प्रथमेश हा लीलया त्या गोष्टी पार पडतो. याच्या पाठीमागं सुद्धा मंडळी काही कारण आहेत. प्रथमेश हा नुसता मूर्तिकार आहे अशातला भाग नाही, तर त्याची थोडीशी सेल्फ बॅकग्राऊंडसुद्धा तो आता सांगेल, कारण माझ्या माहितीपेक्षा त्याला आता खूप काय सांगता येईल. वर्षाच्या बारा महिने या ganesh मूर्तीसोबत तो अजून काय काय कलामध्ये पारंगत आहे तर आपण त्याच्याकडून जरा ऐकून घेऊया. हां,
ganesh मूर्तीचा व्यवसाय हा फक्त दोन ते तीन महिन्याचाच असतो.
बरोबर.
त्याच्या व्यतिरिक्त मी म्हणजे जॉबला असतो, मी कर्नाटकला असतो.
हां
तर तिथे मी ट्रेनिंग घेतले आहे वुडन स्टोन कार्विंग.
हां,
तर ते माझं सातत्याने जॉबला मी <clears throat> तेच काम करत असतो आणि हे फक्त दोन महिन्यासाठी मी सुट्टीवर येऊन हे गणेशाचं काम पूर्ण करतो मी.
म्हणजे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जे काही नवीन क्षेत्र आहे वुडन स्टोन कार्विंगमध्ये, त्याच्यामध्ये अजून काय?
येस. आता जे श्रीरामाची जी मूर्ती बनवली त्याच दगडामध्ये आम्ही काम करतो आणि तशाच प्रकारच्या मूर्त्या आम्ही मंदिरामध्ये बनवून देतो.
हां हां, म्हणजे हा खूप एक वेगळ्या पद्धतीचा आणि एक लार्ज टाईप ऑफ मध्ये हा व्यवसाय म्हणावा लागेल की ज्याच्यामध्ये प्रथमेश हा पारंगत आहे. गेल्या वर्षी एक वृंदावन, तुळशीचं वृंदावन त्यांनी या ठिकाणी आणलं होतं.
वृंदावन.
खरोखर एक बघण्यासारखी एक वृंदावन या ठिकाणी मला पाहता आलं. अशा पद्धतीच्या विविध कलाकृती, त्याचबरोबर स्मॉल टाईपमध्ये सुद्धा डिझाईन बनवण्यामध्ये प्रथमेश मास्टर आहे. त्याबद्दल जरा सांग. छोट्या छोट्या गोष्टीवरती सुद्धा तो मूर्त्या रेखाटलेल्या आहेत त्याच्यामध्ये.
हो, मी फर्स्ट टाइम मी ट्राय केलं होतं एका साबणामध्ये छोट्या बाळाचं, म्हणजे गर्भामध्ये जे बाळ असतं ना त्याचं मी एक म्हणजे साबणामध्ये मूर्ती केली होती मी.
हां हां हां,
हां, तसेच मी लाकडामध्ये, मेटलमध्ये किंवा फायबर क्लेमध्ये ते सुद्धा मी क्ले मॉडेलिंग वगैरे करतो.
साबणामध्ये मूर्ती आहे. हां, छान. म्हणजे ह्या गोष्टी बारीक बारकाव्यांशिवाय ह्या शक्य नाही आहेत. फार सूक्ष्म पद्धतीने याच्यामध्ये पाहावं लागतंय. परंतु प्रथमेशसाठी हातचा मळ आहे. ह्या सगळ्या डिझाईन आता आपण जर पाहिल्यात ना तर ते बघायला मिळेल. चला आपण प्रथमेशसोबत थोडीशी आपण चर्चा करूया चालता चालता. ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीचा व्यवसाय साकारत असताना या कलाकारांना एक कौटुंबिक पाठबळसुद्धा नेहमी महत्त्वाचा ठरत असतो. आम्ही वर्षानुवर्षे पाहतोय प्रथमेशच्या आई म्हणजे आमच्या स्वर्गवासी नाना यांच्या पत्नी यांचंसुद्धा या सगळ्या विषयामध्ये मोलाचं सहकार्य असतं, कारण दिवसभर बरेचसे डिस्टर्बन्स येत असतात, वेळोवेळेला नवीन नवीन चॅलेंजेस येत असतात. अशा ते पार पाडत असताना कौटुंबिक जबाबदारीसुद्धा पार पा पाडावी लागते. त्यामध्ये त्या आजपर्यंत सक्षम पद्धतीने ते पार पाडत आलेले आहेत. आजचा हा सगळा हे सगळं विश्व पाहिल्यानंतर आमच्यासारखे जेव्हा कोण इथे गणपती बघायला येतो त्यावेळेला पहिल्यांदा लगेचच नाव ओठावरती येतं ते तुझ्या आजोबांचं येतं, तुझ्या वडिलांचं येते. काय वाटते बा, आई वडिला बाबांच्या आजोबांच्या पाठीमागं कला जोपासत असताना वेळोवेळी कशा पद्धतीची आठवण येत असते बाबांची वा आजोबांची वगैरे?
कारण आम्ही लहानपणापासून हे बघत आलेलोच आहे.
हां.
म्हणजे आजोबा आणि माझे वडील हे जेव्हा मातीच्या मूर्त्या बनवायचो तेव्हा आम्ही आम्हाला त्यातलं काही नॉलेज नसायचं, पण सोबत आम्ही काम करायचो.
हां. हां.
म्हणजे मातीचे छोटे छोटे आम्ही सुद्धा मॉडेल बनवायचो हाताने, म्हणजे असे बैल असेल, शिवलिंग, पिंडई, असे आम्ही सातत्याने ट्राय करत असायचो.
हां.
आणि ते आम्ही यांचं काम बघून बघूनच आम्ही शिकलोय.
ते तो ज्या काळाची तो आठवण सांगतोस, आपलं साधारणतः वय त्याच पद्धतीचं आहे.
तेव्हा आम्ही मराठी शाळेत.
म्हणजे लहान वयात असताना आम्ही सुद्धा कायम या ठिकाणी येत राहायचो, पण प्रत्येक वेळा बघायचो छोट्या छोट्या माती वगैरेचे गोळे घेत असताना नेहमी यांना पाठबळ मिळत असे, प्रोत्साहन मिळत राहायचं. त्याच्यामुळे ती जी एक डेअरिंग आहे ना, ती आज प्रतिनिधित्व करण्यासाठी आज प्रथमेशला कारणीभूत ठरलेली आहे. त्याच्यामुळे आज पूर्णपणे कमांडिंग या व्यवसायावरती त्याची आता राहिलेली आपल्याला बघायला मिळते. यांच्याशी सुद्धा आता आपण चर्चा करतोय. वर्षातील तीनशे पासष्ट दिवसापैकी तो एक दिवस संपूर्ण गाव, संपूर्ण पंचक्रोशी आज तुमच्या इथे त्यावेळेला आलेली आपल्याला बघायला मिळते. त्या दिवसाचं काय विशेष असं काय वाटतंय सकाळपासून तुम्हाला?
इच्छा वाटते.
एक बघा, व्यवसाय आणि त्याच्यामध्ये असलेली एक सेवा, सगळ्यात बघायला गेलं ना तर सेवाभाव हा एक अत्यंत एक वेगळा घटक असतो. ठीक आहे, आज त्या शाब्दिक भावना प्रकट करू शकत नाहीत, परंतु आपल्याला त्या बोल भावना कळतायत. कारण सेवा जी त्याच्यामध्ये जी दडलेली असतात, भाव दडलेले असतात ना, ते बरेच काय सांगून जात असतात की आज प्रत्येक घराघरामध्ये त्यांच्या हातची कला पोचते, ते नाव पोचतंय, पिढ्यानपिढ्यांचा वारसा पोचतंय. हे फार साधी गोष्ट नाही आहे आणि ते जपण्याचं काम आजपर्यंत प्रथमेश करत आलेलं आहे. याही पुढे ते अखंड चालू राहो हे मी Allrounder कोकणच्या वतीने मी प्रथमेशला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
काय काय कुठल्या कुठल्या पद्धतीचे गणपती आहेत?
मोरावरचे कृष्ण, परत दत्त, अजून आहेत भरपूर सारे.
हा हा फेट्यावरचा गणपती कसा वाटतोय रे?
मस्त.
हा
मस्त वाटतोय.
मस्त वाटतोय. आता मला सांगा बघू द्या, आपल्या घरी पण गणपती बाप्पा येतोय ना? इकडे बघा, इकडे बघा, आता आपल्या इथे गणपती बाप्पा येतोय. गेल्या वर्षी आपल्या इथला गणपती कुठल्या पद्धतीचा होता?
मोराचा.
मोरावरचा होता. पण आपल्या घरामध्ये मोरावरचा नसायचा, तर कोणी ठरवला तुम्ही?
तर आम्ही तुम्ही ठरवलेलं ना.
<laughs> हो,
हो.
अरे तुम्ही सांगितलं असाल, इथे येऊन सांगितलं की काय आम्हाला त्यातला पाहिजे म्हणून.
मग
हां, बरं यावर्षी काय जरा कानात कानात सांगा एकमेकांच्या, बघूया. हां, त्यांना विचारून या जरा, आपला कुठं आहे गणपती तो.
दुपारी ऐकला
फायनली या ठिकाणी आल्यानंतर
तिथंच गेलेलो संध्याकाळी.
मुलांनी आमच्या घरचा यावर्षीचा गणपती हा माशावरचा गणपती सिलेक्ट केलेला आहे. खूपच सुंदर गोजीरं साजीरं हे गणरायाचं रूप प्रत्येक वेळा एक बालमूर्तीच्या स्वरूपातच आमच्या घरामध्ये हा बाप्पा विराजमान होत असतो. यावर्षीचा छोटासा हा बाप्पा माशावरचा गणपती. हे छान आहे ना मूर्ती?
हा
कोण घेऊन जाणार
मी
आणि वाजवणार कोण मग? काय काय घेऊन येता गणपती आणताना?
फुलं पाच.
संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि आता आम्ही गणपतीच्या कारखान्याला भेट देऊन आलेलो आहोत. खरोखर हा निसर्गाचं हे आगळंवेगळं रूप पाहून कोणाचं मन फुलणार नाही सांगा बघूया. वाव, सप्तरंगाची उधळण करत आकाश तसं भरलेलं आहे, ढगाळलेलं आहे. परंतु हे जर बघायला गेलं ना, नैसर्गिक विविधता हे कोकणातलं एक वेगळं रूप तिन्ही सांजच्या वेळेला एक बघायला मिळते. खूपच सुंदर, खूपच सुंदर.
बाय.